अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आजचा संदेश. भक्तांनो, तुम्ही कधी मनात नकारात्मक विचारांमध्ये अडकलेले आहात का? स्वामी महाराज म्हणतात, मनावर प्रभुत्व मिळालं की जीवन आनंदी आणि शांत बनतं. आज आपण शिकणार आहोत नकारात्मक विचार कसे ओळखायचे, त्यावर मात कशी करायची आणि सकारात्मक विचारांची सवय कशी लावायची. हे सोपे उपाय तुम्हाला जीवनात शांती, आत्मविश्वास आणि समाधान देणार आहेत. नकारात्मक विचार हे आपल्या मनाच्या अंधारा कोपऱ्यात वाढतात. नकारात्मक विचार कसे ओळखायचे ते पाहूया. जे विचार तुम्ही रोज मनात ठेवता त्यात वाढ होते. भूतकाळातील दुःख, मी चुकी केली, माझ्यामुळे असे झाले. भविष्याची चिंता, माझे जीवन अयशस्वी होईल. आत्मशंका, मी सक्षम नाही, लोक माझ्याबद्दल काय म्हणतील. अशा विचारांना फक्त बघा, त्यात अडकू नका. स्वतःला सांगा, मी हे विचार पाहतो पण त्यात अडकत नाही. उदाहरणार्थ, एका भक्ताला सतत वाटायचं की तो काही करू शकत नाही. विचार ओळखल्यावर त्याचे मन हलके झाले. दुसरी गोष्ट, ध्यान, मंत्र. भक्त ध्यान करताना नकारात्मक विचार दूर करण्याचे मुख्य साधन आहे. शांत जागी बसा, स्वतःच्या श्वासावर लक्ष ठेवा. मनात आलेल्या विचारांना फक्त बघा, त्यात अडकू नका. स्वामी समर्थांचे नाव जपा. Swami Samarth, माझ्या मनात शांती भरा, मला नकारात्मकतेपासून मुक्त करा असे म्हणा. याने तुमचं मन शांत होईल, आत्मविश्वास वाढेल, नकारात्मक विचार कमी होतील. सकारात्मक विचार कसे वाढवायचे? नकारात्मकतेच्या जागी सकारात्मक विचार लावणे आवश्यक आहे. स्वामी महाराज सांगतात, जे गोष्टीवर लक्ष दिलं जातं त्यात वाढ होते. नकारात्मक विचार आला की लगेच सकारात्मक विचार जपा. मी सक्षम आहे, सर्व काही ठीक होईल असे म्हणा. बाळांनो, दररोज तीन गोष्टींसाठी आभार माना. आरोग्य, आपल्यावर प्रेम करणारे लोक आणि जीवनातील छोटे छोटे आनंद. या तीन गोष्टींचे आभार मानले तर मन हलके होईल, चिंता कमी होईल आणि आनंदी होशील. आपल्याला यातून काय मिळते? स्वामी महाराज भक्तांना सांगतात, बाळा, संकटातही सकारात्मक राहा, धैर्य ठेवा आणि नियमित साधना करा. आर्थिक संकटातून जात असताना नकारात्मक विचार बाजूला ठेवा. रोज ध्यान करा, सकारात्मक विचार जपा आणि प्रत्येक दिवसासाठी आभार माना. तुमचे मन शांत होईल, आत्मविश्वास वाढेल आणि संकट दूर होईल. विश्वास, धैर्य, नियमित साधना हे नकारात्मक विचारांना दूर ठेवतात. दैनंदिन जीवनात दररोज ध्यान करताना दिवसाला आभारी माना. दैनंदिन जीवनात सकारात्मक विचारांची सवय लावणे महत्त्वाचे आहे. दररोज सकाळी पाच ते दहा मिनिट ध्यान करा, मंत्र जपा. नकारात्मक विचार येताच लगेच सकारात्मक विचार लागू करा. दिवसातल्या छोट्या आनंदाची नोंद ठेवा. रात्री दिवसाचा आढावा घ्या. आज मी किती सकारात्मक विचार जपले? रोज ध्यान करा, दिवसाचे आभार माना. सकारात्मक विचार आल्यानंतर मन हलके, समाधानी आणि आनंदी राहते. बाळांनो, स्वामी म्हणतात, मनावर प्रभुत्व मिळवा, विचारांवर नियंत्रण ठेवा आणि जीवनात आनंद अनुभवायला शिका. जर तुम्हाला हा संदेश आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखीन जीवन बदलणारे व्हिडिओ मिळतील.
Swami Samarth आपल्या भक्तांना शिकवतात की संकटातही सकारात्मक राहा, धैर्य ठेवा आणि नियमित साधना करा. एक भक्त आर्थिक अडचणीत होता. नकारात्मक विचार सतत येत होते, पण तो ध्यान करायला बसला. त्याच्या मनात सकारात्मक विचार जपत होता आणि प्रत्येक दिवसासाठी आभार मानत होता. परिणाम, मन शांत झाले, आत्मविश्वास वाढला आणि संकट दूर झाले. तिथेच दुसरा भक्त नेहमीच चिंता करत असे, मी काही करू शकत नाही. तो रोज स्वामी समर्थांचे नाव जपत होता आणि प्रत्येक सकाळ आभार व्यक्त करत असे. काही महिन्यात त्याचे मन हलके झाले. तो आनंदी झाला आणि त्याचे संबंध सुधारले. तात्पर्य, विश्वास, धैर्य, नियमित साधना याने नकारात्मक विचार दूर होतात. दैनंदिन जीवनात सकारात्मक विचारांची सवय लावणे महत्त्वाचे आहे. दररोज सकाळी पाच ते दहा मिनिट ध्यान करा, मंत्र जपा. नकारात्मक विचार येताच लगेच सकारात्मक विचार करा. दिवसातल्या छोट्या छोट्या आनंदाची नोंद ठेवा. रात्री दिवसाचा आढावा घ्या. आज मी किती सकारात्मक विचार जपले? आठवड्यातून एकदा स्वतःची प्रगती तपासा. मानसिक शांती, आनंद वाढला का? भक्तांनो, महाराज म्हणतात, मनावर प्रभुत्व मिळवा, विचारावर नियंत्रण ठेवा आणि जीवनात आनंद अनुभवायला शिका. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर Swami Sandesh या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आणखीन जीवन बदलणारे प्रेमळ व्हिडिओ मिळतील.